संपन से माया का ने ताजित से या ठिकाणी संपन्न झालं श्री मायाका देवीच्या यात्रेमध्ये आज हे सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदाना या मैदानामध्ये एकूण शेहेचाळीस गट सात सेमी आणि एक फायनल एकूण चोपन्न गट अकरा वाजता मैदानाला सुरुवात झाली आणि साडेचार वाजता बरोबर या मैदानाचा फायनल संपन्न झाला आणि त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित होतोय आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान झालं ज्या मैदानासाठी या ठिकाणी बैलगाडी मालकांनी सुद्धा सहकार्य केलं त्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक क्रमांक दोन गाडी. सरकार ग्रुप लेंगरे बेचाळीस बेचाळीस या गाडीचा सातवा क्रमांका घरचा साज पाळाला सरकार ग्रुप लेंगरे आणि विनायक दादा देशमुख लेंगरेकरांचा घरचा साज पाळाला डावीला पाळाला मैब्या आणि उजवीला पाळा शार्दूल. शार्दूल आणि मैब्याची सुंदर अशी गाडी सिंधुनगर केसरी किताबाची सातव्या क्रमांकाची मानकरी केली प्रणव ड्रायव्हर सेंद्रे आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला पाच क्रमांक चार वर धावली गाडी ज्योतिर् प्रसन्न कुमार अनुष्का अप्पासो यादव वडी या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिंग प्रसन्न अनुष्का अप्पासो यादव वडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं दावीला पाला कुमार कौशिक अभिषेक जितेकर दापोली पारगाव रापूज ग्रुप एकोणीस एकोणीस आणि सचिन माळवी झरेकरांचा तग्या आणि त्याच्याबरोबर पादा श्री स्वामी समर्थ कुमारी त्रिशा अतुल भगत दाटा खांदा यांचा तानाजी तानाजी आणि तगया या गाडीचा ड्रायव्हर होता मोरा ड्रायव्हर ते आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला पंचम क्रमांकाचे मानकर तास क्रमांक सात व धावली गाडी श्री खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण सेव दामसद कर्जत सादर के सातारोड या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी दावीला पाळा नारायण राजाराम धामसे कर्जत कोथिंबे आणि सागर फायके सातारोड यांचा पुष्पा पहाला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाळा कुमारी श्रुती सुनील भैर प्रणव सुनील भगत यांची टिटवी टिटवी आणि पुष्पा सुंदर अशी गाडी मुस्लिम ड्रायव्हरनी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केली चौथ्या क्रमांकाचा मान भटकवरा चितुळ नगरकरांचं मैदान या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला तास क्रमांक एक व धावली गाडी बारावा प्रशासन बबनसेमगार प्रकाश सेठ सुळे झरे जीवन ड्रायव्हर इनाम या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली वजवीला पाहाला बबनसेल यमगार वासुणे आणि प्रकाश सेठ सुळे झरेकरांचा बाजीराव पाळाला आणि डावीला पाहला जीवन ड्रायव्हर इनाम आणि दिनेश गावंड उरणबोरी यांचा सुंदर सुंदर आणि बाजीरावची सुंदर अशी गाडी सिद्धनगर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी केली ब्रायव्हर वेचणे कराणी आज संपणे झालेल्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला नंबर जे मानकरी ठरले त्याच क्रमांका तीन व झालेली गाडी गुरुप्रसाद प्रसंग प्रथमेश वाडकर धरेवाडी पुणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली वजीला पळाला गुरुप्रसाद प्रसन्न प्रथमेश वाडकर धरेवाडी पुणे आणि भावभुज शिरसाट वडीकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पारा तेजस दिलीपौर माउली पर्दी खोटाळवाडी खोटाळवाडी एक्सप्रेस रावण रावण आणि सोन्याची सुंदर अशी गाडी आजच्या या सितोरनगर केसरी मैदानाचे तृतीय क्रमांकाची मानकरी केली नितीन राय वर कराणी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत त्या या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दोन नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक पाच वर धरली गाडी कुमारी माही किरण डिसे रिश्वल या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली कुमारी माई कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर उत्तम भाऊ वाटेगाव यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर पाला कापिल भडोरीकर आणि माई किरण विसे यांचा बाजी बाजी आणि सर्जाची सुंदर अशी गाडी आजच्या सितोळीनगर केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाची मानकरी केली निखिल रेव्हर माठेगाव करा आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी मायक्ता देवेच्या यात्रेमध्ये तयारी केलेला चित्रनगर निमफोडकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकव तास क्रमांक सहा व धावली गाडी नासाहेब प्रसार धुमा सुद्धा कुमारी शौर्या शरद चढमाणे देवीपिंडे

त्याचबरोबर रौदुबाई एक लाख अकरा आणि मानाच्या डालीचे मानकरी केले प्रशांत ड्रायवर चिंतने करा विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचा आणि समस्त चात्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद